नमस्कार. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर बहिणी आहेत की त्यांना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही, परंतु तुम्हाला हवा आहे का? जून जुलैचा हप्ता तुम्हाला हवा आहे का? जर तुम्हाला हवा असेल तर लवकर जाऊन हा फॉर्म भरा आणि या कार्यालयात जा. आता तुम्हाला या विषयावर भरपूर माझे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, मोठे पण आणि छोटे पण, तरीसुद्धा लाडक्या बहिणींची तीच कमेंट्स तीच तीच कमेंट्स रोज येत आहेत. तर बहिणी ऐकतच नाही. मी काय सांगते, कारण की याचा अर्थ असा होतो की लाडक्या बहिणी माझे संपूर्ण व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ नाही बघत, याचा अर्थ असाच होतो, हो की नाही? कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत आहे तुम्हाला की अंगणवाडी सेविकांची वाट बघू नका, तुम्ही या कार्यालयात जा. आता मी आजच मी सात वाजता जो व्हिडिओ अपलोड केला आहे तो लवकर जाऊन बघा. त्यात सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविका स्वतः काय बोलत आहे हे मी तुम्हाला लाईव्ह दाखवलेलं आहे. तर तुम्ही बघा, स्वतः ऐका काय सांगत आहे अंगणवाडी सेविका. त्या व्हिडिओची लिंक मी खाली दिलेली आहे आणि तो व्हिडिओ आजच संध्याकाळी सात वाजता आलेला आहे.